पालघर जिल्ह्यातील मोखाडा तालुक्यात कसारा खोडाळा रस्त्यावरील वैतरणा ब्रिजखाली 7 फेब्रुवारी 2024 एका 20 ते 40 वर्षीय अज्ञात महिलेचा निर्घृण खून झाल्याचे उघडकीस आले होते. या प्रकरणी मोखाडा पोलीस ठाण्यात अज्ञात मारेकऱ्याविरुद्ध खुनाचा गुन्हा नोंद करण्यात आला आहे. मोखाडा पोलिसांसह पालघर स्थानिक गुन्हे शाखेमार्फत सदर गुन्ह्याचा समांतर तपास केला जात आहे. दरम्यान मयत अज्ञात महिलेची ओळख करीत असताना पथकाला मयत महिलेच्या हातावर ममता गोंधलेले असून अंगावरील दागिने हे shirpur शहरातील दक्षा ज्वेलर्सवरून खरेदी करण्यात आल्याचे निष्पन्न झाले. त्यामुळे सदर खून झालेली अज्ञात महिला shirpur तालुक्यातील असल्याचा संशय करीत पालघर स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक Anil Vibhute, PSI Swapnil Sawant Desai, police constable Kapil Nemade आदींसह पोलीस पथक तपासासाठी शिरपुरात दाखल झाले आहे. दरम्यान पोलीस पथकाने shirpur शहर, तालुका आणि थाडनेर हद्दीतून कामानिमित्त ममता नावाची महिला नाशिक कसारा मोखाडा परिसरात गेले असल्यास किंवा मिसिंग असल्याचे कळवावे असे आवाहन तालुक्यातील पोलीस पाटील, आशा वर्कर्स, अंगणवाडी सेविका आणि नागरिकांना केले आहे.